नमस्कार, hi, hello, welcome to Ask in Detail, our famous YouTube channel Enriching Knowledge. स्क्रीनवर आपण बघत आहात आळंदी येथील श्री गजानन महाराज मंदिर आणि आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरापासून अगदी जवळच हे मंदिर आहे. ॲटोचे चार्जेस देखील अगदी कमी आहेत आणि आळंदीला आल्यास तुम्ही इथे मुक्कामाला राहू शकता. इथे अप्रतिम राहण्याची व्यवस्था आहे आणि जेवणाची देखील अप्रतिम व्यवस्था आहे. चार्जेस 300 रुपयांपासून सुरू होतात रूमचे. डॉर्मिटरी देखील आहे स्वस्तात, मोठे हॉल देखील आहेत, छोट्या रूम देखील आहेत आणि मंदिर हे अतिशय बघण्यासारखं आहे. सुंदर आणि अतिशय मन प्रसन्न करणारं हे देवस्थान आहे. आपण इथे नक्की येऊ शकता आणि इथे व्हिजिट करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. Thanks for watching. Bye for now.